नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून subabhul लावा लखपती व्हा, एकदा लावा आयुष्यभर कमवा याबद्दल आपण माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, subabhul हे झाड खूप झपाट्याने वाढणारे असे झाड आहे. subabhul लावण्यासाठी मित्रांनो हलकी व मध्यम प्रकारची जमीन लागते आणि त्याचबरोबर पाणी न साचणारी जमीन पाहिजे. मित्रांनो, subabhul लावण्याची जी वेळ आहे ती मित्रांनो जून, जुलै, ऑगस्ट ही subabhul झाडे लावण्याची वेळ आहे. वातावरण अनुकूल असल्यामुळे सुबाभूळची झाडे खूप मस्त येतात. मित्रांनो, subabhul लागवड करताना चार बाय दोनवर याची लागवड करायची आहे. subabhul लावताना सुरुवातीला मित्रांनो खत व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही जून जुलैमध्ये subabhul लावल्यामुळे मित्रांनो तुम्हाला पाणीसुद्धा द्यायची गरज नाही. पाऊस सारखा पडत असल्यामुळे पाणी द्यावे लागत नाही. तर याचा उपयोग कशा कशासाठी आहे आता आपण बघणार आहे. मित्रांनो, यामध्ये प्रोटीन जास्त असल्यामुळे शेळीपालनामध्ये ह्या चाऱ्याला जास्त महत्त्व दिले जाते आणि शेळ्यांचा हा आवडीचा चारा आहे. आणि मित्रांनो, सुबाभूळचे जे जे लाकूड आहे मित्रांनो, या लाकडाची सुद्धा तुम्ही विक्री करू शकता. मित्रांनो, तुम्ही पेपर मिलसाठी उपयोग करू शकता, फर्निचरसाठी उपयोग करू शकता, इंधनासाठी उपयोग करू शकता. याचे भरपूर फायदे आहेत. मित्रांनो, जमिनीची सुपीकता वाढवणारे असे हे झाड आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हे झाड एकदा लावले की तुम्ही दहा वीस शेळ्या आरामशीर जगू शकतात या चाऱ्यावर. आणि प्रत्येक एक दोन वर्षातून तुम्ही पेपर मिलसाठी सुद्धा खाल खाली जे खोड असते ते खोडसुद्धा तुम्ही विकू शकता. या subabhul झाडाची वाढ खूप झपाट्याने होते. दुष्काळामध्ये पाणी जरी जास्त नसले तरीसुद्धा मित्रांनो हे झाड आहे आहे असे राहते. खर्च कमी आहे आणि जास्त नफा आहे. याची लागवड करताना मित्रांनो जास्त घनदाट अशी लागवड करू नका. चार बाय दोनवर याची लागवड करा. मित्रांनो, भारतामध्ये लाखो शेतकरी सुबाभूळची शेती करून लाखो रुपये कमवत आहेत आणि आज महाराष्ट्रात सुद्धा मित्रांनो अनेक शेतकरी subabhul शेती करून वर्षाला एक ते तीन लाख रुपये निव्वळ नफा कमवत आहेत. मग आपण का कमवू शकत नाही मित्रांनो? आपण पण अशी शेती करून लाखो रुपये कमवू शकतो. मित्रांनो, आता आपण सुबाभूळचे प्रकार बघूया. मित्रांनो, गावरान subabhul आणि संकरित subabhul हे सुबाभूळचे प्रकार आहेत. तर मित्रांनो, जी गावरान subabhul असते याचा जास्त आपल्याला फायदा मिळत नाही, पण जी संकरित subabhul आहे याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळतो. मित्रांनो, या संकरित सुबाभूळचा पाला शेळ्यासुद्धा खूप आवडीने खातात. फुटवा पण खूप जास्त आहे. आणि जी गावरान subabhul आहे मित्रांनो त्याला शेळ्या जास्त खात नाहीत. वाढ कमी आहे, फुटवा पण कमी आहे. मित्रांनो, गावरान सुबाभूळला पाणी कमी लागते पण त्याचा फायदा पण तसा नाही आपल्याला. पण संकरित सुबाभूळला थोडे पाणी द्यावे लागते पण फायदा खूप आहे आपल्याला. मित्रांनो, या संकरित सुबाभूळची बीज प्रक्रिया कशी आहे बघूया आता.
मित्रांनो, subabhul lagwad करण्यापूर्वी बियाणे बारा तास कोमट पाण्यात भिजवायचे आहेत आणि नंतर बिया फुगल्यानंतर तुम्ही डायरेक्ट शेतामध्ये लावू शकता. आणि तुम्ही बिया शेतामध्ये लावल्यानंतर सात ते दहा दिवसात मित्रांनो तुम्हाला बिया हे उगवताना दिसतील. सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये जो मित्रांनो तुम्ही सुबाबळीचा प्लॉट बघताय मित्रांनो, हा संकरित सुबाबळीचा एक एकराचा प्लॉट आहे. लॉक लॉकडाऊनच्या सुरुवातीला हा लावलेला प्लॉट आहे. मित्रांनो, याची पहिली कापणी पाच ते सहा महिन्यामध्ये येते. मित्रांनो, याच्या शेळीपालनामध्ये भरपूर फायदे आहेत. सुबाबळीच्या पानात पंचवीस ते तीस टक्के प्रोटीन आहेत. शेळ्यांचे दूध आणि वजन वाढायला खूप मदत करते आणि या नैसर्गिक चारा असल्यामुळे खर्च खूप कमी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.